म्हणून दादा, हे टी शर्ट कुठून घेतलं? खतरनाक दिसतंय.
आणि हे टी शर्ट आपल्याला PS स्पोर्टनी स्पॉन्सर केलं आहे, जे की वावे नाक्यावर आहे.
हो काय?
PS sport ॲक्सेसरीचं एक उत्तम दुकान आहे आणि त्यांची क्वालिटी एवढी चांगली आहे की आता जी GPL झाली, ग्रामीण प्रीमियर लीग, त्याला त्यांनी जवळजवळ 500 ते 600 टी शर्ट म्हणजे सगळ्या टीमचे किट बनवून दिले.
हां,
ती ऑर्डर त्यांनी सक्सेसफुली पूर्ण केली. आणि
काल टी शर्ट घातलेली ग्रामीण प्रीमियर लीगला, ती त्यांच्या इथूनच दिलेली काय?
हो, ती PS स्पोर्टनेच बनवून दिलेली आहे. त्यांची क्वालिटी आणि उत्तम आहे, डिलिव्हरी टाईमसुद्धा चांगला आहे, कॉस्ट पण परवडण्यासारखी आहे. त्यामुळे त्यांनी यावर्षी खूप मोठ्या मोठ्या ऑर्डर मारल्यात. आणि तुम्हाला पण जर ऑर्डर द्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपली ऑर्डर बुक करा.
नक्की नक्कीच.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मनोज डायरी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण आलो आहोत ते म्हणजे वरंडे येथे बैलगाडी शर्यत बघायला. नवीनच बंदर तयार झालेलं आहे, बघूया कशा प्रकारचं बंदर आहे ते. मित्रांनो, आता बंदर बघा आजचं कसं आहे. आणि हा बघा युटर्न,
इथं तर कसरत आहे नी.
बाईक चालवायला इथं फाटतंय, गाडी काय फिरवणार. हा दुसरा टर्न, झेंड्याला पण बांध आहे परत. हा बघ,
गाड्या स्लो होती. हा काढायला पाहिजे होता रे. किराणा आणायला मासा.
हिराला मुरब किती आहे, बेकार आहे एकदम.
हो.
तर अशा प्रकारचं एक बंदर आहे आजचं. तर मित्रांनो, फायनलमध्ये प्रथम क्रमांक आलेला RK Menon, प्रथमतः अभिनंदन.
Thank you.
आणि फायनलमध्ये यावर्षी पहिल्यांदाच उतरवली ना आणि पहिल्या नंबरचं बक्षीस केलं आहे.
पहिलीच पण तो पण पहिला, आज पहिलाच फेरा आहे.
पहिलाच फेर आहे.
हां,
काय कसं काय सांगाल मग बैलांबद्दल?
बैला एक चांगलं खूप काम चांगलं केलं आज. ड्रायव्हर पण चांगला जितो आमचा, हिंद केसरी ड्रायव्हर.
आणि बंदर वगैरे कसं होतं?
हा बंद चांगलं होतं.
थोडा रिस्की वाटतं.
हो, हा सुलतान आणि तो मोरा मोरा.
सुलतान आणि मोरा. आणि जोड कधी केला?
आज 2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली. ज्याच्या आधी क्वार्टर सेमीला वगैरे धावा.
हो, क्वार्टर सेमीला पालाची गाडी.
ओके, कॉंग्रॅच्युलेशन,
हा, thank you.
तुमचं पण अभिनंदन.
काय कुठला ब्लॉक लागला?
मित्रांनो, जईद गोंडेकर रेवदंडा यांची गाडी फायनलमध्ये दुसरी बसलेली आहे. अभिनंदन प्रथमतः. आणि महाजनेनंतर आपल्याला गुलाल भेटला असेल ना? रोयाला झाला, चिंचगरला. इथे बेलीमध्ये वगैरे नव्हती गाडी. ओके, म्हणजे 3 गुलाल झाले आहे, 4 गुलाल झाले. ओके, अभिनंदन. आणि आता अजून काय मोठं टार्गेट आहे 7-8चं वगैरे? नक्कीच प्रयत्न सक्सेसफुल होतील, शुभेच्छा आहेत. आणि बैल काय बकासूर, बकासूर आणि सुलतान. ओके, अभिनंदन. मित्रांनो, सतीश ठाकूर महालुंगे यांची गाडी फायनलमध्ये तिसरी बसलेली आहे. प्रथमतः अभिनंदन. बोल रे, काय सांगशील? पहिली आपल्या यंदा तिसरीच बसते गाडी, काय कुठे कमी पडतोय का? दादाला बोलव. अभिनंदन प्रथम दादा. काय सांगशील गाडी आज यावर्षी दादा गाडी आपली तिसरीच बसते, काय सांगशील, कुठे कमी पडतोय काय पेंट्याला?
काय गाडीला व्यत्यय येते थोडासा. आज पण गाडी दोन वेळा अडकली, फिरायला आणि शेवट राहिली. ठीक आहे, बैलगाडी तसं होतं.
पण गुलाल कंटिन्यू राहिलाय, कारण गेल्या वर्षी आपण लगातार 3 नंबर पहिले नंबर केलेले, हॅट्रिक मारलेले.
गुलाल आहे. तसा प्लॅटफॉर्म अजून भेटलाय नाही ना, तशा प्लॅटफॉर्मवर समजेल.
<laughs> ठीक आहे, अभिनंदन.
धन्यवाद.
तर मित्रांनो, प्री क्वार्टरमध्ये पहिली गाडीले जगदीश म्हात्रे तळ यांचे अभिनंदन. आणि सांगायचं आहे की लगातार 6 वेळा प्री क्वार्टरमध्ये नंबर मारलेला आहे, सतत गुलालात असलेली गाडी आहे. तर काय सांगशील?
काय सांगणार, व्यवस्थित आहे. बंद बिंदर एकदम मस्त आहे, फक्त जरा टर्न आहे, बाकी काय नाही.
आणि बैल
पहिल्यांदा आपला राजा आणि हरण्या.
आणि लगातार 6वा नंबर झाला.
हो.
आणि एक प्रश्न होता की आता जर म्हणजे गाडी सगळ्यांच्या परिचयाची झालंय, जर बैलांना गिराक आला तर देणार का?
बोला. हो, देणार देणार.
कॉंग्रॅच्युलेशन बोला, नाद एकच.
तर मित्रांनो, 14व्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे. गाव कुठला दादा आणि नाव काय गाडीचं होतं? मानस राजेंद्र भांडविलकर. अभिनंदन. आणि कितवा गुलाला बैलांचा? पहिला नंबर आहे. पण किती वेळा नंबरात आली या वर्षात? 4 वेळा नंबरात आली या वर्षात. अभिनंदन. आणि काय नाव आहेत बैलांची? गारू आणि बाबू. आणि जोड कधी केलाय? 5 वर्ष एकच जोड आहे का? ओके, मस्त, अभिनंदन. तर मित्रांनो, 8व्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी आहे. नाव काय दादा?
अस्मी प्रशांत पुनकर उमटे.
गाव कोणता?
अस्मी प्रशांत पुनकर उमटे.
उमट्याची गाडी आहे का? अभिनंदन. कितवा गुलाल आहे बैलांचा या?
हा पहिलाच वर्षातला.
पहिला आजच हाकलली पहिली की अगोदर? पहिल्याच शर्यतीला हाकलली आणि गुलाल भेटला. अभिनंदन. आणि नावं काय आहेत बैलांची?
हा हरण्या
हरणे आणि सर्जा. कधी केलाय जोड?
आत्ताच
याच वर्षी केला का? ओके. आणि काय मला बंदर वगैरे कसं आहे? पण ते टर्नचं वगैरे काय त्याच्यामुळे थोडी डिफिकल्ट होते हाकलाला.
भरपूर मोठा टर्न आहे.
ओके, काही हरकत नाही. अभिनंदन. तर मित्रांनो, क्वार्टर फायनलमध्ये पहिली बसलेली आहे ना, गाडीचं नाव काय असावं ते?
मी देतो ते मुलाखत.
विराज मंगेश थळे.
विराज मंगेश थले. आणि कुतुबाईचा बडा. ह्या वर्षातील कितवा नंबर आहे? 5वा?
दुसरा
नाही नाही, गुलाल गुलाल
गुलाल दुसरा आहे.
आजचा गुलाल नाही हो,
हो हो, यंदाचा आहे, वर्षाचा आहे दुसरा. हा
दुसराच आहे का? ती दुसरी होती.
हा, विराजची.
अरे हा, ही विराजची गाडी, ती तुमची सेमीफायनलला वेगळी असते.
हा हा, आम्हाला मुलाखत देते, आमच्या आजोबांची मुलाखत देते की.
तर अभिनंदन. बोला.
आमच्या आजोबाई कमीत कमी 50 वर्षे चंगू मंगू, चंगू मंगूची गाडी 50 वर्षे जवळजवळ आमच्या फायनल मारलेले आहेत.
चंगू मंगू.
हो गुलाल.
म्हणजे जवळजवळ एवढ्या फायनल याच्यामध्ये कोणाच्याच नाही अजून पण.
हा, आणि बैल पण एकदम छोटी छोटी होती
बैल, हां बैल आणि सर्वांच्या मागून फिरून नंबर मारायचे.
आणि एकटेच बसायचे तेव्हा.
एकटे बसायचे नाही, दोघ जण बसायचे. त्यांचं वय झाल्यानंतर चंगू मंगू मी हाकलले.
बा, अभिनंदन. आणि तुमचं नाव असंच कायम
मग मंगेश बाळाराम थले, माझ्या आजोबांचं नाव सखाराम गोविंद थले, रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे.
त्याच नावाने आता ही गाडी पळते ना, आणि आता तुम्ही पण ते नाव पुढं घेऊन चाललंय.
हां, अभिनंदन.
अभिनंदन. मित्रांनो, 11व्या गटामध्ये पहिली आली ना स्वप्नील, श्रेय स्वप्नील जसाडे पहिली आलेली गाडी आहे. अभिनंदन. गेल्या वर्षीचा जोड पुन्हा लागलाय. मदिनात आम्हाला काहीतरी झालेला गोड जोड फोडलेला आणि परत गेल्या वर्षीचा जोड लावल्यावर परत गाडी गुलालात आली. ऋग्वेद पण आला, काय सांगशील? बोल काहीतरी. यज्ञेश पण आलाय, बोल काहीतरी.
आज आमची गाडी 11व्या गटात पहिली प्रथम क्रमांक आले आणि या बैलांनी आज 30 नंबर मारले पूर्ण वर्षामध्ये आकलल्यापासून. आता तिसरा नंबर. 2 वर्ष आम्हाला पहिला नंबर भेटत नव्हता, प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक, परंतु आज आमची गाडी 11व्या गटात पहिली आली, आम्हाला खूप आनंद आहे.
आणि मदिनेत जोड का फोडलेला?
या जरा आराम दिलेला बैलाला, कारण तो उठला नव्हता लगेच आणि हा आता बरोबर आहे.
ओके ओके, अभिनंदन स्वप्नील.
तर मित्रांनो, 11व्या गटामध्ये दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय होतं?
विलास पांडुरंग सकपाट, विलास सकपाट,
पुणे, दसाडे पुणे.
पुणे, दसाडे पुणे.
हा मया होता ड्रायव्हर. अभिनंदन. कसे धावले बैल? मजेत.
पहिलाच गुलाल ह्या वर्षातला.
या वर्षातला पहिलाच गुलाल आहे काय? ओके, अभिनंदन. आणि बंदर कसं होतं?
बंदर बरं.
<laughs>
पहिला. हा, याचं नाव बादशाह आणि त्याचं नाव हौशा.
हां, यंदाच झाला, गेल्या वर्षी जोड झालाय.
हो हो, हा नवीन आहे, तो जुना आहे.
हां, ओके.
त्यात गेलेला आपण 14 नंबर मारले होते गेल्या वर्षी क्वार्टरला.
गेल्या वर्षी आणि यावर्षी सुरुवात आत्ता झाली.
हा आत्ताचा पहिला गुलाल.
Okay, congratulation. तर मित्रांनो, 7व्या गटामध्ये दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय
पोपट मिल्खा.
आणि गाडीचं नाव काय होतं?
मारिया मुस्तागावकर.
गाव श्रीगाव.
श्रीगाव.
अभिनंदन. कितवा गुलाल आहे बैलांचा?
हा तिसरा.
तिसरा गुलाल झालाय. अभिनंदन. तुमचं नाव काय?
मनसूर औसेकर.
अभिनंदन. मित्रांनो, सेमीफायनल गटामध्ये दुसरी बसलेली गाडी आहे संदेश पागार यांची. अभिनंदन. स्वप्नील पागार यांची. अभिनंदन. कितवा गुलाल आहे बैलांचा? या वर्षातला पहिलाच आहे का? सुरुवात झाली म्हणजे गुलालाची. आणि काय सांगशील, बंदर वगैरे कसं होतं? थोडं रिस्की आहे का? <laughs> सगळेच म्हणतात थोडं रिस्की आहे कारण तो टर्नच डेंजर आहे तिथे. आणि ड्रायव्हर तोच बसला स्वतः एकटाच. काय सांगशील, कसे धावले बैल मग?
मस्त धावलंय. पहिलेच आमची भाटाची शर्यत होती आणि पहिल्याच शर्यतीत पहिलाच गुलाल.
हां, ओके, सुरुवात तर झाली. कॉंग्रॅच्युलेशन दादा. सेमीफायनलला पहिली ना? तर मित्रांनो, दीपेश भगत बामणगाव यांची गाडी सेमीफायनलमध्ये पहिली आलेली. प्रथमतः अभिनंदन. काय सांगशील, थोडासा यावर्षी आपला बॅड पॅच चालू होता, गाडी बऱ्याच दिवसांनी नंबरला लागली
हो, बऱ्याच दिवसांनी कुठेच नाही नंबरात. बेलीत पण काय झालं, बेलीत पुढला बैल बसला ना, त्यामुळे गाडी अडकली जरा, त्यामुळे नंबरात नाही बसली.
आणि एकदम आज्ञाला पण हाकललेली.
माजण्याला पण हाकले, माजण्याला पण जरा गुंतली, त्यामुळे काय बसले नाही.
म्हणजे आता आपला परत गुलालाचा सीझन चालू झालेला आहे.
आज परत गुलाल चालू झालाय.
ड्रायव्हर होते, ड्रायव्हर कोण होते? तुम्ही ना?
एक.
अभिनंदन. काय सांगाल बैलांबद्दल? 3 वर्ष गाडी हाकलताय ना तुम्ही, कसे आता?
हो, एकदम बैल एकदम खास आहेत, बैलांचा काय प्रॉब्लेम नाही.
आणि इकडे एक ड्रायव्हर आहेत, दोन्ही ड्रायव्हर वयस्कर आहेत बघा. काय सांगाल बैलांबद्दल?
काय बैल चांगलं धावतंय.
आणि तुम्ही गाडी पण चांगली हाकलताय. अभिनंदन. बोला nnad ekach. Roshan Shinde आवास यांची गाडी 14व्या गटामध्ये दुसरी बसलेली आहे. अभिनंदन. बैलांची नाव काय आहेत
सर्जा आणि सोन्या.
आणि कितवा गुलाल आहे बैलांचा?
हा गुलाल तिसरा गुलाल या वर्षाचा.
भाटाचा.
नाही, बंदर भाट.
भाटाचा की बंदर भाट दोन्ही मिळून तिसरा गुलाल. छान. आणि कधी जमला जोड?
यंदाच. हा गेल्या वर्षाचा आहे, हा यंदाच घेतला.
हा कुठून घेतला?
कर्नाटक, दोन्ही कर्नाटक.
दोन्ही कर्नाटकचे. अभिनंदन. आणि पुढे काय अजून काय अपेक्षा आहेत बैलांकडून?
काय त्यांच्या यंदा क्वार्टर तरी जायला पाहिजे.
कुठल्या गटापर्यंत गेले पाहिजे या वर्षात? ओके, अभिनंदन. शुभेच्छा आहेत तुम्हाला. 9व्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी आहे. नाव काय होतं?
प्रियांश मान गुरुनाथ मानकोले. आणि गाव कुठला? पवेले. कितवा गुलाल आहे बैलांचा? पहिलाच या वर्षातील सुरुवात झाली म्हणजे गुलालाची. मग बंदर वगैरे कसं होतं, कसं वाटलं हाकलाला गाडी? अच्छा, म्हणजे सगळेजण बोलतात तर टर्नचा जरा प्रॉब्लेम आहे,
हा, त्यांचा प्रॉब्लेम आहे, पण ते काय आता सगळीच बंदरं काय सारखी असतात, हा तेवढं राहतात.
जागा पण तेवढ्या राहिल्यात नाही.
आणि नवीन बंदर आहे ना, त्याच्यामुळे अजून अंदाज.
ठीक आहे. हां, बैलांची नावं काय? मोरा आणि हिरा. ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, 13व्या गटामध्ये पहिली बसलेली गाडी आहे. नाव काय?
पहिले शंकर पांडू पाटील.
गाव कुठला? कारले. अभिनंदन प्रथमतः. बैलांचे नाव काय आहेत
धन्यवाद. सोन्या आणि मोरा.
आणि कितवा गुलाल आहे बैलांचा?
सातवा.
सातवा या वर्षातील.
हा, कंटिन्यू गुलाल.
कंटिन्यू गुलालात आहे. ओके, मग काय अपेक्षा आहेत अजून बैलांकडून? कितव्या गटापर्यंत या वर्षात गेली पाहिजे?
काय नाही, या वर्षात कंटिन्यू खाली गेलो गुलाल मारती राहिली पाहिजे बस.
मग क्वार्टर सेमीची अपेक्षा असेल
नाही, तेवढी वरची ना, कंटिन्यू गुलालात राहिली पाहिजे आपल्याला. काय घरचे बैल आहेत या वर्षी गुलालात राहिली.
या वर्षात? अच्छा, कधी केला जोड?
हा, गेल्या वर्षी झाला आहे.
जोड कधी केलाय? गेल्या वर्षी झाला का जोड?
हा आधीचा होता, तिसऱ्या वर्षी याला घेतला. गेल्या वर्षी पण हाकलायला सुरुवात केली.
हो, गेला आता घेतला, नवीन आहे हा.
हा, गेल्या तिसऱ्या वर्षी घेतलेला.
ओके, अभिनंदन.
धन्यवाद.
आणि बंदर वगैरे कसं होतं?
भाट चांगलं होतं, भाट मस्त होतं.
आणि त्या टर्नवर काय प्रॉब्लेम नाही झाला?
नाही नाही,
ओके, अभिनंदन.
धन्यवाद.
आणि ड्रायव्हर कोण बसलेला? तूच?
नाही बाप्पा बसले.
अभिनंदन. मित्रांनो, सातव्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी आहे. नाव काय होतं?
Som Patil. Som Patil Digambar Patil. कारले.
गाव कारले. अभिनंदन.
धन्यवाद.
काय नाव बैलांची?
फुल्या आणि तो पाखऱ्या.
फुल्या आणि पाखऱ्या. कधी केलाय जोड?
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षीच केला. आणि किती गुलाल झाले आतापर्यंत?
यंदाचे हा दुसरा.
यंदा दुसरा गुलाल आहे.
दुसरा दुसरा
ओके, किती शर्यती हाकलली गाडी?
तीन.
3 शर्यतीमध्ये 2 गुलाल भेटले. अभिनंदन. आणि हे बंदर कसं होतं?
बंदर चांगलं होतं, चांगलं आहे.
चांगलं होतं.
पहिलाच बंदर आहे, चांगला आहे.
टर्नवर काय प्रॉब्लेम? तो टर्न आहे त्याच्यावर काय प्रॉब्लेम?
फक्त थोडा टर्न आहे, पण या काही नुकसान नाही आलं कुठल्याच बैलांचं, हे महत्त्वाचं आहे.
हां, नुकसान नाही झालं, ही महत्त्वाची गोष्ट आहे. ओके, अभिनंदन.
धन्यवाद.
मित्रांनो, चौथ्या गटामध्ये दुसरी बसलेली गाडी आहे. नाव काय होतं?
राजा. बैलाचं नाव राजा.
राजा माने.
राजा आणि मान्या. आणि गाडीला नाव काय होतं?
पिंकी भालचंद्र रानवडे.
पिंकी भालचंद्र रानवडे. गाव कोणता?
वरंटी.
वरंडे. म्हणजे तुमची लोकल गाडी आहे, तुमचीच गाडी आहे.
हा.
काय मग कितवा गुलाल झाला बैलांचा?
पहिलाच.
पहिलीच शर्यत होती का?
पहिली शर्यत.
आणि हा बैल नवीन वाटतंय, आत्ताच घेत
नवीन पोरा आहे.
नवीनच आहे तो.
ते दिसतेच नवीन आहे. चांगली धावली गाडी, म्हणजे अपेक्षेप्रमाणे धावला का?
हा, धावला.
ओके, अभिनंदन. आणि काय त्याच्याकडून अपेक्षा आहेत अजून पुढे कुठपर्यंत गेला पाहिजे?
पुढे आता बघू.
आता पुढे आता पहिलाच टाइम बैल आहे.
नाही, पण अंदाज एक असतो ना बैलाचा.
आता बघू ते.
बघू आता, वर चढला पाहिजे आता.
चढेल चढेल. शुभेच्छा आहेत तुम्हाला. Thank you. त्या गटात पहिली आलेली गाडी आहे. नाव कोणतं होतं?
संगीता संतोष शिंदे उसर.
उसरची गाडी. आणि पहिलीच शर्यत होती बैलांची, दोन्ही बैलांची पहिलीच शर्यत.
दोन्ही बैलांची पहिली शर्यत.
हा स्वतः मालक इकडे आहे, लाजतोय. काय सांगशील सांग बैलां?
मालक आणि ड्रायव्हर तोच आहे.
चालक मालक एक हाच आहे. काय सांगशील बैलांबद्दल?
बस.
पहिलीच शर्यत होती तर.
बास बोलते तो लाजते जाम.
पहिले कशी साथ दिली
हा, कसे तू सांग, कसे धावले बैल आज अपेक्षा
नाही, पण पहिली शर्यत असून बैल चांगले पळाले.
हा.
हा बैल आम्ही हाकललेला बेलीमध्ये, त्याचा अनुभव घेऊन आज आम्ही डायरेक्ट ह्या बैलाला झुपला आज.
आणि अपेक्षा?
त्यानुसार बैल नवीन असून पहिले चांगले धावले बैल.
आणि नाव काय बैलांचे?
छब्या आणि सुंदर्या.
आणि बंदर कसा आहे, भाट कसा होता?
भाट थोडा रिस्की होता पण चांगला होता.
पण नुकसान काय जास्त झालं नाही?
नाही, नुकसान झालं, आपल्या गाडीचं नुकसान झालंय, दोन्ही चाकं गेली.
आपल्या गाडीचं झालं, पण त्या भाटाच्या प्रमाणे काय एवढं नुकसान झालं नाही ना?
हा, नाही, बैलांचं काय नाही, बैलाचं लागलंय थोडं, बाकी काय नाही.
भाट ज्याप्रमाणे. हां, ओके,
गाडी बैल जाम पळाले त्यांच्या हिशोबाने.
अभिनंदन.
धन्यवाद.
बक्षीस घेऊन आलेत आणि हे सुद्धा एक उत्कृष्ट गाडी चालक आहेत. आता तुम्ही गाडी हाकलायला बसत नाही का?
बसतो.
बसता गाडी हाकलायला. गेल्या वर्षी कंटिन्यू बसायचे. अभिनंदन. 3 मध्ये दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय होतं?
त्याचं रघु आणि याचं बलमा.
आणि गाडीला कोणाचं नाव दिलेलं?
नारायण राघव शिंदे.
अभिनंदन. दुसरा गुलाल आहे ना इथे बेलीमध्ये पण नंबरला बसलेली ना?
हा दुसरा गुलाल आहे. हो हो, नाही बेलीत नाही बसली, माझ्यात
अभिनंदन.
बेलीत नाही बसली,
बसलेली.
माजण्यात बसले.
माझ्याच बसली.
अभिनंदन. आणि काय सांगशील, कसे धावले बैल? तू स्वतः हा मालक आहे ना?
मस्त धावले बैल. नाही, मीच मार.
तू मालक आहेस काय? हा मालक आहे स्वतः. काय सांगशील?
काय मस्त धावले बैल. रघु त्याचे नाव आहे, बलमा, दोन्ही पण मस्त धावले बैल.
हां,
थोडी कारणाचं मिस्टेक झाली, नाही तर मग पहिलाच होता आमचा.
पहिलीच गाडी होती.
पहिली येईल, अजून जाम शर्यती बाकी आहेत.
हो,
आणि काय अपेक्षा आहेत बैलांकडून? कुठल्या गटापर्यंत यावर्षी तरी कितव्या गटापर्यंत गेली पाहिजे?
चालेल आता त्यांच्यावर, बैलांच्यावर आहे.
नाही नाही, असा अंदाज असतो ना आपल्याला एक कुठल्या गटापर्यंत.
नाही, ते बैल चालतील त्याच्यावर, आपल्याला काही एवढं हे नाही.
ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
अभिनंदन. हा बघा, हे सगळं आपल्या काय आहे.
हा आमचा ड्रायव्हर पाठीमागे असतो.
ड्रायव्हर
आमचा भोपे एक नंबर माणूस.
मगाशी काय तू लागलं गेलं नाही का बैल पडला तर? बोला, नाद एकच.
बैलगाडा शर्यत.
तर मित्रांनो, चौथ्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी आहे. नाव तुझं होतं?
नाही, स्नेहा रमाकांत पाटील.
स्नेहा रमाकांत पाटील यांची गाडी तिसरी आलेली चौथ्या गटामध्ये. अभिनंदन. आणि कितवा गुलाल आहे बैलांचा?
बैलांचा दुसरा.
दुसरा गुलाल आहे. आणि किती शर्यतीमध्ये हाकलले?
चार.
4मध्ये 2 गुलाल भेटले.
चार म्हणजे दोन.
ओके, चांगली आहे, प्रगती चांगली आहे. काय सांगशील बैलांबद्दल?
काय नाही.
नाव काय?
हा आहे सर्जा आणि हा सुंदर्या.
हां, सर्जा आणि सुंदर.
त्याचं वय 23 वर्ष.
23 वर्ष झाले त्याला, अजून ना पळतोय.
हा.
आणि हा कधी घेतला नवीन?
हा गेल्या वर्षी पण.
हा कुठून घेतला? ओके. आणि काय ह्याच्याकडून काय अपेक्षा आहेत?
काय नाही.
हां, नाही म्हणजे कुठल्या गटापर्यंत यावर्षी चालला पाहिजे?
यावर्षी पाचवा सहावा.
ओके, शुभेच्छा आहेत तुम्हाला. ते बक्षीस दाखवा.
वर उतर असं.
ठीक आहे, ठीक आहे, अभिनंदन. मित्रांनो, तिसऱ्या गटामध्ये दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय होतं? मयूर गणेश राऊत यांची गाडी आहे. आणि कितवा गुलाल आहे वर्षातला?
पहिलाच गुलाल आहे.
पहिली शर्यत पहिलाच गुलाल. अभिनंदन. सुरुवात चांगली झालेली आहे आणि असाच गुलालात राहा. आणि बैलांची नाव काय आहेत?
हा सर्जा, तो बंड्या.
सर्जा आणि बंड्या. आणि बंदर कसं वाटलं गाडी हाकलाला?
पण पहिल्यांदा
सगळीच बोलतात थोडं रिस्की होतं बंदर, पण दुखा जास्त काही नुकसान कोणतं झालं नाही त्या टर्नवर, विशेष आहे. अभिनंदन आणि पुढील शर्यती शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
तर मित्रांनो, 11व्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी आहे. नाव काय होतं?
अशोक ठाकरे.
अशोक ठाकरे, गाव वनवली.
वनवली.
अभिनंदन बाबा, अभिनंदन. किती वर्ष झाले तुमचा वय? वर्ष किती आहे?
75.
75 वर्ष वय आणि अजून पण शर्यती बघायला. गाडी हाकलायला बसता?
नाही, आपलं उरतं नाही.
याच्या आधी बसायचेत. बैलांची नाव काय आहेत?
हा हरण्या तो शिवा.
हरणे आणि शिवा. आणि कधी जोड कधी केलाय?
जवळ 3 वर्ष आली.
3 वर्ष झाली. आणि ह्या वर्षात किती गुलाल घेतलेत?
हा, पहिलीच आखली गाडी.
पहिलीच शर्यत होती काय?
पहिली.
ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.